भारतीय संस्कृतीप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव दहीहंडी उत्सव संपूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मात्र अकोल्यातील मूर्तिजापूरमध्ये आयोजित दहीहंडी उत्सव या कार्यक्रमामध्ये एका चित्रपट नटीला आमंत्रित करून भावी आमदार होण्याच्या नादामध्ये भारतीय संस्कृतीचा विसर रवी राठी जनसेवा फाउंडेशन यांना पडल्याचं समोर आलं आहे. परंपरेनुसार दहीहंडी हा उत्सव बालगोपालांचा मानला जातो. ही परंपरा विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णापासून हजारो वर्षापासून अविरत सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सावंगड्यांसोबत दही लोणी चोरून खायचे, म्हणून गोकुळामध्ये घरोघरी दही लोणी हे मटक्यामध्ये उंच बांधून ठेवायचे. हे दही व लोणी आपल्या सावंगड्याच्या सहाय्याने भगवान श्रीकृष्ण चोरून खायचे, ती ही दहीहंडी. मात्र मूर्तिजापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये एका नर्तकीस आणून नाचवणे म्हणजे एक प्रकारचे भारतीय हिंदू धर्माची चेष्टा करणे नव्हे का? अशा कार्यक्रमामध्ये नटी नाचून महाराष्ट्र संस्कृतीला काळीमा फासण्याचा प्रकार मूर्तिजापूरमध्ये घडला आहे. तर यावेळी नियोजित वेळेवर दहीहंडी कार्यक्रम न घेता मंचावरील बहुतेक नेते पदाधिकारी नटींसोबत फोटो काढण्यात मशगूल होते. दुपारपासून दहीहंडी फोडण्यासाठी विविध ठिकाणावरून आलेले गोविंदा पथकांना मात्र अनेक त्रास दहीहंडी फोडण्यासाठी तात्काळात बसावे लागले. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी संताप व्यक्त केला. पूर्वी निवडणुका लढविण्याकरिता ज्येष्ठ विचारवंतांचे मतं घेऊन त्यांचे विचार प्रदान केले जायचे, मात्र आताच्या काळामध्ये निवडणुका लढविण्याकरिता नटीला नाचवून निवडणुका लढवल्या जात असल्याचे नुकतेच रवी राठी यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये चित्र पाहायला मिळाले. नव्या पिढीसमोर आदर्श घडावा व एक चालना मिळावी या उद्देशाने सामाजिक उत्सवामध्ये विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबविले जातात. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी चक्क ही पद्धत मोडीत घालत नटी नाचून महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंकित केल्याचे कार्यक्रमास्थळी अनेकांनी बोलून दाखवले. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satyaladha news, मूर्ती.